वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा दोयकरा विघ्नादि दोषाहरा सवंदे जड जीव तारुणिवरा तूता तुताही धरा दातारा करुणा करा वरमते द्यावे विभो गुर्जरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. संन्यास दीक्षा विधी पंचावतार उपहार महोत्सव अशा या आनंदमय कार्यक्रमाच्या या ज्ञान व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व गुरुतुल्य आदरणीय श्रद्धेय आचार्य संत महंत आणि या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष आदरणीय पूजनीय उपाध्य कुलाचार्य गुरुवर्य श्री रणाईस निवासी श्री मोठे बाबाजी, या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आदरणीय पूजनीय आचार्य कवीश्वर कुलाचार्य कनासी निवासी श्री मोठे बाबाजी, उपस्थित सर्व आचार्यगण ज्यांच्यावर मी अत्यंत श्रद्धेनं नम्रतेनं त्यांच्यावर माझी श्रद्धा आहे असे सर्व आचार्यगण आणि या सर्व ठिकाणी जमलेले माझ्या अच्युत गोत्रियांना, आजचा हा जो कार्यक्रम आहे संन्यास दीक्षा विधी, संन्यास दीक्षा विधी कुमार देवेंद्र बायगन या गावचाच निवासी आहे आणि त्यांनी या संन्यास आश्रमामध्ये प्रवेश करण्याचं ठरविलेलं आहे. प्रवेश करताना त्यांनी या धर्माचे या आचार्य गणाकडून धडे घेतलेले आहेत. या आचार्यावर त्यांची श्रद्धा आहे, या आचार्य परंपरेवर त्यांची निष्ठा आहे आणि या आचार्य परंपराच्या हाताला बोटाला धरून तो मोक्षाकडे जाणार आहे. देवेंद्रचं हे राज्य आहे. आता सध्या मुख्यमंत्री देवेंद्रच आहे आणि हा देवेंद्र या भौतिक सुखाचा त्याग करून एका परमेश्वराच्या प्राप्तीसाठी संन्यास घेत आहे. संन्यास घेणं म्हणजे एक सत्याचा शोध घेणं आहे. अनेक धर्म या जगात आहेत. प्रत्येक धर्म सत्याच्या शोधासाठी प्रयत्न करीत असतात. काही धर्म सत्य शोधतात परंतु सत्य सापडत नसते. काही धर्म सत्याच्या दिशेने प्रयत्न करतात, सत्यापर्यंत पोहोचतो, परंतु सत्याचा मार्ग कसा आचरण करावं हे माहीत नसतं. काही धर्म नुसतं सत्य शोधत असतात, सत्य शोधत असतात, परंतु सत्य त्यांना मिळत नसतं. म्हणून जगातलं एक अंतिम सत्य जे आहे, चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे की सृष्टीमध्ये जे अंतिम सत्य आहे श्री कृष्ण भगवंतानं गीतेमध्ये सांगितलेलं आहे आणि ते सत्य शोधण्याच्या माध्यमातून ते खरं सत्य आहे आणि ते सत्याला प्रकाशित करणारं सत्य आहे, ते ज्ञान सत्य आहे, ते भक्ती सत्य आहे, ते वैराग्य सत्य आहे. आणि हे वैराग्य सत्य, ज्ञान सत्य आणि भक्ती सत्य जेव्हा या देवेंद्रला कळालं तेव्हा त्याला वाटलं संन्यास घ्यावा. म्हणून सत्य शोधल्याने सापडत नसतं, सत्य अवतार सांगत असत. आमच्या प्रश्न पंचकृष्णाने सत्य सांगितलेलं आहे. चक्रधर स्वामींनी या जगामध्ये संस्कृती बंधनापासून मुक्त व्हायचं असेल तर माहीम भट्टासारख्या षडशास्त्र संपन्न विद्वत रत्न असलेल्या वेदाचा उपनिषदाचा अथांग अभ्यास असलेला सत्य मिळालेलं नव्हतं. म्हणून जेव्हा माहीम भट्टाला डोमेग्रामला सत्य दाखवून दिलं तेव्हा माहीम भट्टाला कळलं की या संस्कृती बंधनापासून मुक्त करणारा एक सत्यमेव परमेश्वर आहे. म्हणून या सत्याचा शोध घेणंच म्हणजे संन्यास आहे. संन्यास घेत असताना चुका होत असतात, कोण व्यक्ती चुकत नाही. अनेक जगात संस्था आहेत, शिक्षण कॉलेज आहेत, वकील कॉलेज आहेत, MBBS college आहेत, अनेक जगातल्या संस्था आहेत. परंतु प्रत्येक संस्थेमध्ये व्यक्ती चुकीच्या असतातच, त्या चुकीकडे बघता कामा नये. कोणत्या संस्थेत व्यक्ती चुकीचा नाही. व्यक्ती चुकला म्हणून संस्था चुकीची नसते, व्यक्ती चुकला म्हणून संस्था चुकीची नसती. कोणत्याही जगातली संस्था बघा, त्या ठिकाणी व्यक्ती चुकीचाच आहे. ते माता असू पिता असू. एखादा पिता चुकला तर पिता नावाची संस्था चुकीची नसती, एखादी माता चुकली तर माता नावाची संस्था चुकीची नसती, एखादा प्राध्यापक चुकला तर प्राध्यापक नावाची संस्था चुकीची नसती, एखादा वकील चुकला असेल तर वकील नावाची संस्था चुकीची नसती, एखादा अधिष्ठित संत जरी चुकलेला असेल तर संत नावाची संस्था चुकीची नसते. म्हणून संस्थेला चुकीचं धरू नका, धर्माला चुकीचं ठरवू नका, ज्ञानाला चुकीचं ठरवू नका. एखादा ज्ञानी हा चुकला तर संपूर्ण ज्ञानी या चुकीचे नसतात. म्हणून संस्थेत अनेक व्यक्ती असतात आणि व्यक्ती असल्या तर त्यांचे स्वभाव भिन्न भिन्न असतात. जगाचा इतिहास पहा, विश्वामित्रापासून कृतयुगापासून तर आतापर्यंतच्या युगापर्यंत स्वामींनी सांगितले, खरूच खाजविना तो विरक्त. कोणी कोणी खरूच खाजवली, कोणी खाजवली नाही. विश्वामित्रानं खाजविली, पराशरनं खाजविली, अनेक ऋषी शृंगानं खाजवली. म्हणून एका ऋषीने खरूच खाजवली म्हणून काय जगातले सगळेच ऋषी काय खरूच खाजवणारे आहेत का? नाही. जरी ऋषी चुकले असतील विश्वामित्रासारखे, तरी त्या चुकलेल्या विश्वामित्राच्या पासून झालेल्या संततीचा स्वीकार या भारत देशाने केलेला आहे. ज्या विश्वामित्रापासून मेनकापासून जे संतती झाली शकुंतला, तिचा मालक दुष्यंत आणि त्या दुष्यंतापासून भारत झाला आणि त्या भरताचंच नाव या भारत देशाला. चुकलेल्या व्यक्तीच्या संततीचं नाव जर या भारत देशाला दिल्या गेलं असेल तर मग चुकलेल्या माणसाचा आपण स्वीकार का करू नये? देवाने चुका सांगितलेल्याच आहेत. हे प्रमाद सांगितलेले आहेत म्हणजे चुकाच आहेत ना. विकार प्रमाद असो, हिंसा प्रमाद असो, विकल्प प्रमाद असो, हे चुकाच आहे. मनुष्या ठिकाणी असलेल्या चुका स्वामींनी प्रदर्शित केलेल्या आहेत. जीव परमेश्वरापासून का दूर जातो? त्याच्या ठिकाणी असलेल्या विश्व आनंद, नित्य नरक, हे जे काही दोष सांगितले हे दोष म्हणजे चुका आहेत आणि त्या चुकेवर स्वामी सुद्धा पांघरून घालतात. परमेश्वर अवताराला चुका काय माहित नाहीत का? म्हणून एखाद्या व्यक्तीची चूक धर्माची चूक समजू नका. एखाद्या व्यक्तीचं आचरण जरी विभिन्न असेल, तुम्हाला पटणार नसेल तर त्याचे दोष तुम्ही पाहू नका. त्याचा हात मोडला त्याच्या गळेत पडेल, तो भोगेल, तो नरकाला जाईल, तो शिक्षा भोगेल. परंतु धर्म कधीही चुकीचा नसतो आणि परमेश्वर सत्य सांगत असतात. म्हणून या सत्याच्या शोधासाठी पायघन बाबांनी, आदरणीय पूजनीय आचार्य महंत श्री पायघन बाबाजी हे प्रयत्न केलेला आहे. या देवेंद्राच्या बोटाला धरून तपस्विनी जयश्रीताईंनी त्याला देव दाखविला, सत्य दाखविला, आचरण दाखविलं आणि धर्म दाखविला. आणि या धर्माची प्रतिका या ईजळी गावामध्ये सगळ्याच्या देखत हा धर्मवान मी निर्माण केलेला आहे. आणि हा जरी धर्मवान आता दिसलेला असेल तर कधी काळी हा ढासळूही शकतो. यासाठी त्याला सावरण्यासाठी, त्याचं सुवचिंतन करण्यासाठी या आचार्याची परंपरा या ठिकाणी उभी केलेली आहे. हे जे आचार्य आहेत स्मरणनिष्ठ आचार्य, यांच्या गाठी, यांच्या स्मरणामध्ये सामर्थ्य आहे, यांच्या प्रसन्नतेवर ईश्वर यांच्यावर प्रसन्न आहे आणि ईश्वर यांचा शब्द झेलणारा आहे. यासाठी या ठिकाणी प्रार्थित केलेला आहे. आणि या देवेंद्रेचा संन्यास सिद्धीला जाण्यासाठी हे आचार्यगण या ठिकाणी उपाध्य कुलाचार्य, कवीश्वर कुलाचार्य आदरणीय पूजनीय श्री आचार्य अमरावती निवासी श्री मोठे बाबाजी आहेत, जे कुलाचे कुलाचार्य आहेत, की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा देवेंद्र चालणार आहे. देवेंद्राला प्रवास फार अवघड आहे. देवेंद्र, तुझा प्रवास फार अवघड आहे. तुला या ठिकाणी भौतिक साधनं आहेत. भिक्षेची झोळी जरी तुझ्या हातात असेल तरी ही भिक्षेची झोळी कायम स्वरूपी तुझ्या हातात राहावं, मोबाईल न राहता. मोबाईल हे एक अतिरेकी साधन या जगात आलेलं आहे. अतिरेकी तरी डायरेक्ट हमला करतात, परंतु हा मोबाईल प्रत्येक घरामध्ये अतिरेक्याच्या माध्यमातून तुमच्यावर हमला करीत असो, ते स्त्री असो, पुरुष असो, महिला असो, युवती असो, युवक असो, या सगळ्याला जर अतिरेकी संरक्षणापासून, अतिरेक्यापासून जर वाचवायचं असेल तर त्यांना संरक्षण म्हणजे ज्याच्या कुळाचे कुळाचार्यांनी केलं पाहिजे. ते उपाध्य कुलाचार्य असतील, त्यांनी आपल्या कुळाचं संरक्षण केलं पाहिजे की युवतीनं युवकाने मोबाईलचा उपयोग करीत असताना एखादं साधन उपयोगी साधन आहे, परंतु तो उपभोगी नाही. ते उपभोगी साधन जर तुम्ही जास्त उपभोग घेत असला तर त्याचा उपरोग तयार होईल आणि तो समाजासाठी घातक ठरेल. यासाठी ज्या त्या कुलाचार्याने आपलं कुळ सांभाळायला महत्वाचं आहे. ते कवीश्वर कुलाचार्य असो, उपाध्य कुलाचार्य असो, आदरणीय पूजनीय आचार्य महंत श्री पारिमांडल्याचार्य लासूरकर बाबाजी असो, या सर्व कुलानी एकत्रित येऊन आपल्या या तरुण वर्गाला आता तरुणाची दिशा आणि दशा ही फार बिकट होत चाललेली आहे. त्याच्यात मी बी आहे, मी काही नाही असा निर्मळ असा नाही, मी काही शुद्ध तांदूळासारखा नाही, मी बी दोषी आहे, मी बी आहे मोबाईलच्या अधीन. मग हे जे कंट्रोल करायचं जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया आचार्यांच्या माध्यमातून जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत समाज व्यवस्थित दिसणार बी नाही आणि समाज सत्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सत्य शोधत असताना संन्यास दीक्षा विधीचा हा कार्यक्रम आहे. संन्यास म्हणजे सम्यक प्रकारेण बर्वेन प्रकारे एक, न्यास म्हणजे गहाण ठेवण्याची वस्तू आहे. कोणाकडे हे देह गहाण ठेवायचं? सोनं हे सोनारापाशीच गहाण ठेवावं लागतं, तसं हे देहाचं जे सोनं आहे हे सोनं कोणाकडे गहाण ठेवायचं? ह्या आचार्यांच्या माध्यमातून यांना निमित्त करून परमेश्वराकडे हे सोनं देहाचं गहाण देवेंद्रने ठेवलेलं आहे. आणि ह्या देवेंद्राचा जो प्रवास आहे हा प्रवास जगाच्या वाटचालीसाठी महत्वाचा आहे. संतांची विभूती जगाच्या कल्याणासाठी आहे. हा देवेंद्र एक संत म्हणून होणार आहे आणि संत म्हणजे रजस्तम रहित असलेला हा जो संत आहे, याने रजस्तमाचा त्याग केलेला आहे, रागाचा त्याग केलेला आहे आणि आपल्या संपूर्ण आचार आणि विचाराची एक निपुणता आपल्या देहामध्ये आचरण बद्ध करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रतिज्ञा केलेली आहे. सुते काळी जे सुईजे ते देहपर्यंत प्रतिपाळीजे, अशा प्रकारचं आचरण त्याच्या जीवनात घडावं यासाठी हे संत साधूचा मेळावा, हा कुंभ मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कुंभ मेळावा म्हणजे गंगेमध्ये मळ काढण्यासाठी माणसं जात नाहीत गंगेमध्ये, शरीराचं मळ काढण्यासाठी जात नाही, तर पाप धुण्यासाठी माणसं कुंभमेळ्याला जातात, पाप क्षालन करण्यासाठी. आणि कुंभमेळ्यामध्ये गेलेला जो स्नान करणारा जो व्यक्ती असेल तो कपडे काढून कधी स्नान करीत नाही, कपड्यासहित स्नान करतो. आणि त्या गंगेतून बाहेर निघाला तो तो कपडेही काढून ठेवीत नाही. जोपर्यंत त्याच्या शरीरावर ते कपडे वाळत नाहीत तोपर्यंत त्याचं पापही नासत नाही, असं त्यांच्या शास्त्रात सांगत असत. म्हणून हे जे संन्यास प्रक्रिया आहे कुंभमेळाव्याची आमच्या, हे आचार्यांची संन्यास परंपरा आहे की आमची संन्यास परंपरा हे जे काही मळालेले जे कपडे आहेत गृहस्थ आश्रमाचे ते काढून टाकल्याशिवाय संन्यास होत नाही. पहिल्याचा त्याग केला पाहिजे. एखादा वासनिक म्हणेल मी फार आचरणशील आहे, मी स्मरणनिष्ठ आहे, साधू तरी सकाळी 3 वाजता उठत नाही, परंतु मी तर 3 वाजता उठून स्मरण करतो, मला मोक्ष मिळेल. शेपल्या वाचून मोक्ष मिळत नाही बाबांनो. तुम्हाला शेंडी द्यावं लागेल, शेंडी कातरावं लागेल. संन्यासाची प्रक्रियाच आहे की शेंडी कातरल्याशिवाय मोक्ष नाही. ती वैदिक परंपरा असो का महानुभाव परंपरा असो, शेंडीचा त्याग करा तेव्हा कुठेही संन्यास परंपरेचा अनुसरण तुम्हाला घडतं. या ठिकाणी देवेंद्रने संन्यास घेतला, त्याचं संन्यास धर्म सिद्धीला जावो असं मी या ठिकाणी सर्व आचार्यांना प्रार्थना करतो की तुम्ही त्यांचं शुभचिंतन करा. त्याला येणारे जे अडथळे आहेत त्यांना त्याच्यापासून त्याला परमेश्वराला दूर करा, अशी सर्व आचार्यांना विनंती करून माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद बाबा. या ठिकाणी थोड्याच वेळा.